शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख नेते आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली असे आबा मधुकर आबा राळेभात हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सोबत जे सगळ्या ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचं स्वागत करतो. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर कर्जत जामखेडची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि विस्थापितांचे नेते म्हणून आमचे रामभाऊ शिंदे सातत्याने त्या ठिकाणी संघर्ष करतात. आणि आज या सुरेश अण्णा धस या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि आज त्याच विस्थापितांचं नेतृत्व करणारे मधुकर आबा राळेभात आणि त्यांच्यासोबतची सगळी टीम यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यांच्यापैकी कोणीही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले नाही. जमिनीवर काम करून, संघर्ष करून, एक एक व्यक्ती जोडून त्यातनं तयार झालेली ही नेतृत्व आहे. आणि आता मला विश्वास आहे, एकीकडे रामभाऊ आणि भारतीय जनता पक्षाची टीम आणि आता आलेली टीम, या दोन टीममुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज या ठिकाणी सन्माननीय विखे पाटील साहेब आहेत, त्यांची ताकद, आमच्या सुरेश धस साहेबांची. विस्थापितांची लढाई या विधानसभेमध्ये निर्णायकी अशा प्रकारची लढाई निश्चितपणे लढावी लागेल. शेवटी सामान्य माणसाचं दुःख हे सामान्य माणसालाच समजतं. त्या दुःखावर फुंकर कशी मारली पाहिजे हेही सामान्यांनाच माहिती असतं. त्यामुळे आपल्यामध्ये वावरणारे अशा प्रकारचे जर आपले नेते असले तर खऱ्या अर्थानं मतदारसंघालाही न्याय मिळतो आणि मतदारसंघातल्या जनतेलाही न्याय मिळतो. आज आपण पाहतोय, महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार अत्यंत धडाडीनं निर्णय घेत आहे. एक एक निर्णय जर आपण बघितला तर तो निर्णय एक प्रकारे परिवर्तन करणार आहे. आज आपण पाहतो, पाण्याच्या थेंबा थेंबा करता आपण सगळे संघर्ष करत असतो. कुकडीच्या संदर्भात इकडचे तिकडचे सगळे लोक एकमेकाशी संघर्ष करत असतात. पण मला सांगताना आनंद वाटतो की आता आपण पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं 55 TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याकरता कॅबिनेटची मान्यता दिली. त्याचं पहिलं टेंडर देखील आपण काढलं आणि या माध्यमातून नगरचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, पद्मश्री विखे पाटील साहेब, या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेब सातत्याने जी मागणी करायचे, पण काँग्रेसचं सरकार ते पूर्ण करू शकलं नाही. आपल्या सरकारने हे जलनियोजन करून दाखवलं आणि येत्या काळामध्ये आपला सगळा भाग हा पाणीदार करणं, कोणीही या भागातलं ऊसतोडी करता बाहेर जाणार नाही, तर आमचा शेतकरी हा बागायतदार होईल या दृष्टीनं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतील, लाडकी बहीण सारखा निर्णय असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचा निर्णय असेल, मुलींना शिक्षणाचा निर्णय असेल, निर्णयांची फार मोठी यादी आहे की जे निर्णय आपण घेतले आणि इम्प्लिमेंट करून दाखवले. आणि म्हणूनच आता जनतेचा विश्वास देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारवर वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आबा, तुमचे खूप लोक यायचे आहेत, पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथनं जाणार आहे, पण बावनकुळे साहेब थांबणार आहे. आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ. आणि एकच सांगतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे. या परिवारामध्ये तुम्ही आला आहात, त्यामुळे आता चिंता करू नका. परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ. कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते, काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे. सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आज अतिशय विशेष करून लक्ष लागून राहिलं होतं, ते म्हणजे कर्जत जामखेड विधानसभेचे प्रमुख प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच पार पडला. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख उबाठा गट संजय काका काशीद आणि त्यांचे सहकारी शहराध्यक्ष सूरज काळे आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी आणि आबांच्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच आणि इतर प्रमुख लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला. उपस्थित या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील उपस्थित होते. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते. शेजारचे आमदार आपले सुरेश अण्णा धस उपस्थित होते. पक्षाचे ज्येष्ठ नेते अतुलजी भातखळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये झाला. पावसाचं वातावरण असताना ट्रॅफिकमध्ये अनेक लोक अडकलेले आहेत, अर्धेच लोक पोहोचलेले आहेत. अशाही परिस्थितीमध्ये उशीर झाला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि दोघांनाही नेत्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलंय, आश्वासित करण्यात आलंय की तुम्हाला बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये कर्जत जामखेडच्या विकासामध्ये तुमची साथ घेऊन आपल्याला हा मतदारसंघ जिंकायचा आहे, असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असल्याकारणानं आपल्याला मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल. निश्चितच विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारचे प्रवेश होऊन भारतीय जनता पार्टीची ताकद ती कर्जत जामखेडमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे आपल्याला दिसून येते, निदर्शनास येते. यात्रा देखील केदारेश्वर जातेगाव येथून सुरू होते आणि म्हणूनसाठी या यात्रेमध्ये देखील मोठ्या संख्येने आता महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेते हे सहभागी होणार आहे. गेल्या 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये जनतेचा थेट संवाद करण्याच्या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेवटी आपण केलेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये कामाचा जो लेखाजोखा असतो तो जनतेत जाऊन मांडला पाहिजे. जनतेचे प्रश्न समजात आपलं गाऱ्हाणं ऐकायला येतं, ही भावना घेऊन आपण पदयात्रा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला आहे. निश्चितच कर्जत आणि जामखेडमध्ये दोन्ही ठिकाणी गेल्या 2 वर्षामध्ये अनेक पदाधिकारी
जामखेडला आणि आमच्या जामखेडला देऊ, हा एक फार महत्वाचा प्रश्न होता. बारामती सारखं कर्जत जामखेड करून नवी MIDC त्या ठिकाणी आलो आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, हे एक त्यांचा मोठा त्वऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो. नंतर कर्जत जामखेडामध्ये जे दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू असा थापा मारला आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. परंतु आता लक्षात आलं की गेली 5 वर्ष झालं त्यांनी कधी कुकड्याच्या पाण्याचं नाव काढलं नाही. जामखेड तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे 100-150 PA आहेत. हे राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली. 100-150 PA, पण त्यातला एकही PA Karjat किंवा जामखेडचा नाही. जर तेवढे PA जरी आमच्या कर्जत जामखेडचे नोकरीला लागले असते तरी आमच्या 100-150 लोकांचा घराच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्यांच्या कुटुंबाची व्यथा संपली असती. परंतु हे सगळी मंडळी त्यांनी कर्जत जामखेड सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातले आणले आणि यांच्या वतीने ते काम करतात. सामान्य कार्यकर्ता हा बेस न धरता मी स्वतः एक मोठा कोणीतरी आहे अशा पद्धतीने वागण्याची पद्धत त्यांची आणि समाजाचं काम करत असताना लोकांमध्ये दरी कशी निर्माण होईल, जाती जातीमध्ये दरी कशी निर्माण होईल यासाठी काम करताना दिसतात. सामान्य कार्यकर्ता जिवंत राहणार नाही अशा पद्धतीने कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांच्याकडून बराच वेळेस होताना दिसतं. आणि मग एक सामान्य स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापाशी काम करण्यापेक्षा ज्यांच्याबरोबर आपण गेल्या 25-30 वर्षे काम केलेलं आहे अशा भारतीय जनता पार्टी बरोबर येण्याचा माझा मानस होता. आणि माननीय आमदार माजी मंत्री राम शिंदे साहेबांनी याच्यात शिस्ताई केली आणि तुम्ही आलात तर तुमचं स्वागत होईल असं सांगितल्यानंतर आज महाराष्ट्र आणि देश या ठिकाणी बराचसा भाजपकडे पाहतोय आणि निश्चित त्याच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. फडणवीस साहेबाच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटलं. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर माझं आणि विखे पाटील बंधू, आमचे बंधू 50 वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाशी आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही. आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करत आहे. माननीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांचं काम हे तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेलेले आहे, सामान्य माणसापर्यंत गेलेले आहे. आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती करताना थोडा खारीचा वाटा मीही उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होते. या हेतूने आज मी पुन्हा या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या 15 वर्षापासून आपण पाहतो आणि तेच काम महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, यांच्या बरोबर राहिलं पाहिजे, या मुख्य हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार, पक्षाच्या आदेशानुसार त्यांचं जे जे काम असेल ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढे काम करत राहण्याची माझी इच्छा आहे. आपण कायमस्वरूपी आमच्यावर, साधा एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकावा अशी माझी इच्छा आहे. माझ्याबरोबर माझ्या तालुक्यातले 5-7 सरपंच आहेत, माझ्याबरोबर माझ्या नगरपालिकेचे 5 नगरसेवक आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे की जे कायमस्वरूपी बागायती आता ऊस तोडायला जाते, ती जनता की ज्यांच्याकडे अजून फोनही नाही, ही जनता माझ्या बरोबर आहे. आमच्या बऱ्याचशा 50 गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत. ट्रॅफिक असल्यामुळे आणि कुणाचा तरी मोर्चा असल्यामुळे त्या गाड्या पुढे येऊ देत नाहीत, अशा पद्धतीने गुंतलेले आहेत. तरी जे आलेले नाहीत ते काही वेळात येतील, त्यांचाही थोडा प्रवेश करायचा आहे. आपण सगळेजण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे, त्यांचा माझ्याबरोबर प्रवेश झाला असं मी मानतो. आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी 2009 साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि जामखेड तालुक्यात मला 1 नंबरची मतं पडली होती आणि राम शिंदे साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही, परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठेपण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली. मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतले त्याबद्दल धन्यवाद. जो आता इलेक्शनचं वारं चालू आहे, जो उमेदवार आपण देता त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद. कर्जत जामखेडचे भूमिपुत्र आणि माजी मंत्री राम शिंदे साहेब, माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, गेल्या 30 वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करत आहे. पहिले 22 वर्ष मी शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत होतो. काही कारणास्तव शिवसेनेत माझी फारकत झाली आणि मी जामखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो. त्या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खतखत होती. राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर कर्जत जामखेडमधून त्यांना निवडून देताना, त्यांना बरोबर घेताना आम्ही मोठे कष्ट केलं आणि बारामतीवरून त्यांना कर्जत जामखेडमध्ये आले आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं. ज्या 4-5 मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून दिलं होतं ते 4-5 मुद्दे फार महत्वाचे होते.